सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या या अभिवाचनाचा आज चोवीसावा भाग. राजे संग्रामसिंहाची चर्या क्षणभर निश्चल झाली. दरबारात शांतता पसरली. थोड्याच अवधीत या शांततेची जागा एका विराट हास्याने घेतली. अलभ्य अलभ्य, उत्तम प्रस्ताव आहे. राणा संग्रामसिंहच आनंदाने हसत हसत उत्तरले. उठून ते राजे बिरमदेवांच्या आसनाकडे गेले. त्यांचा हात हाती घेऊन म्हणाले, आज अंबा मातेची कृपाच झाली म्हणायची. मात्र आश्चर्य याचं आहे की आजवर आम्हास हे कसं सुचलं नाही. आम्ही आपला प्रस्ताव आनंदाने स्वीकार करतो. आमचे युवराज आमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. या विवाहाने दोन देशाभिमानी राजकारणी घराणी एकत्र येतील. आपल्या पूर्वजांचे आत्मे आनंदाने दोन्ही घराण्यास आशीर्वाद देतील. त्यांच्या उत्तराने राजे बिरमदेव प्रसन्न झाले. कुंवर रतनसिंहांचा चेहरा आनंदाने फुलून गेला. एवढी वर्ष प्रेमाने जपलेली त्यांची वंशवेल आता मेवाडच्या राजघराण्यात फुलणार होती. त्यांची लाडो आता चितोडची महाराणी होणार होती. उपस्थित दरबारीही अत्यंत आनंदले. हर्षाने त्यांनी उठून दोन्ही राज्यांचा जयघोष केला. दोन्ही राजपरिवारांची गळाभेट झाली. महालात शगुनाची मिठाई वाटली गेली. अनेक उपहार आणि अनेक भेटवस्तूंची देवाणघेवाण झाली. मेडत्याच्या राजकुमारीचं सौंदर्य आणि गुणसंपन्नतेची कीर्ती युवराज भोजराजांच्या कानावर आधीच आली होती. त्यामुळे आपल्या विवाह प्रस्तावाची वार्ता ऐकताच त्यांनीही आनंदाने मान्यता दिली. राजपुतान्याच्या रिवाजाप्रमाणे महालात तिलक सोहळा पार पडला. या सोहळ्यात भावी वधूचे पिता, बंधू आदी पुरुष मंडळी भावी वराचं तिलक करतात. त्याप्रमाणे मेडत्याचे राजे बिरमदेव, भावी श्वशूर कुंवर रतनसिंहांनी राजकुमार भोजराजांचा यथोचित तिलकविधी केला. या विधीसाठी चितौडचा राजमहाल शृंगारला होता. तेथील सारा राजपरिवार महालामध्ये उपस्थित होता. विधी संपन्न होताच मेवाडकडून दोन्ही राजपरिवारांनी एकत्र चर्चा करून विवाहाचा मुहूर्त देखील ठरवला. त्यानंतर प्रथेनुसार चितोडमध्ये विवाहाआधी गणेशपूजन आणि गृहशांती यज्ञ होणार होता.
दोन दिवस राजदरबारी पाहुणचार घेऊन मोठ्या समाधानाने राजे विरमदेव आणि कुंवर रतनसिंह मेडत्यास परत निघाले. मात्र यावेळी सोबत मेवाडचे महामंत्री आणि त्यांच्या पत्नी देखील होत्या. आपल्या राज्याच्या नववधूच्या मुखदर्शनासाठी राणा संग्रामसिंहांच्या आग्रहावरून ते उभयता मेडत्यास निघाले होते. मग ही आनंद यात्रा निघाली नववधू मीरासाठी शगुन आणि उपहार घेऊन. राजे विरमदेवांनी आधीच दूत पाठवून ही सुवार्ता राणीसांच्या कानी घातली होती. त्यामुळे मेडत्याच्या राजदरबारी आनंदाचं वातावरण होतं. सगळे स्वागताच्या तयारीला लागलेले होते. फक्त एकच व्यक्ती या घटनाक्रमापासून अनभिज्ञ होती. कोण असेल? स्वतः नववधू मीरा. दिवस फाल्गुनाचे होते. मीरा इकडे होलिकोत्सवाच्या तयारीमध्ये रंगून गेली होती. राजदरबारी आपल्या विवाहाची बोलणी सुरू आहेत. आपला विवाह देखील ठरला आहे याबद्दल तिला काहीही कल्पना नव्हती. कदाचित तिला कोणी सांगितलं असतं तरी देखील ती हसत आपल्या कान्हाकडे पाहत म्हणाली असती, आधी माझ्या कान्हाची होळी आणि रंगपंचमी होऊ दे, मग बघू कसला तो विवाह. तिच्याबरोबर तिच्या सख्या होलिकोत्सवाच्या तयारीत गुंतलेल्या होत्या. राजवाड्याबाहेरील अशोकवाटिकेत त्यांची तयारी सुरू होती. निळसर आकाशाखाली ते वन विविध रंगाच्या फुलांनी ताटव्यांनी बहरलं होतं. अनंत, चंपक, जास्वंदी अशा कितीतरी रानफुलांच्या माळांनी शृंगारलं होतं. सभोवती कदंब, गुलमोहर, वड, पिंपळ यासारख्या विशाल वृक्षांची घनदाट वनराई होती. मध्यभागी एक संगमरवरी चौथरा फुलांच्या माळांनी सजवला होता. मीरेच्या अनेक सख्या लगबगीने त्याच्यावर नक्षीदार रंगावली काढत होत्या. त्यावर शृंगारलेल्या सिंहासनावर मीरेचे गिरिधर गोपाल विराजमान होते. मीरा त्यांची आरास, त्यांचा शृंगार करण्यात मग्न होती. एका कदंब वृक्षाखाली एक हौद नितळ जळाने काठोकाठ भरला होता. त्याभोवती गुलाल, केशर, हळद तसंच विविध रंगी फुलांच्या अर्कांनी बनवलेल्या रंगांची रास करून ठेवली होती. मीरेच्या कान्हासाठी ही विशेष होली पूजा होती. त्यामुळे या उत्सवात फक्त स्त्रियांचाच सहभाग होता. तिच्या सख्या, राजस्त्रिया, नगरातील अनेक स्त्रिया या उत्सवासाठी हजेरी लावून होत्या. त्या विविध रंगी वस्त्र आभूषणांनी नटून आल्या होत्या. या वनातील विशेष उत्सवात गिरिधर गोपाळाच्या सुंदर सजलेल्या मूर्ती व्यतिरिक्त अन्य कुणीही पुरुष नव्हता.
राजस्त्रियांच्या कुठल्याही उत्सवात पुरुषांना प्रवेश नव्हता, तसा नियमच होता. राजपुतान्यातील अनेक घराण्यांमध्ये असा नियम होता. इतर वेळी स्त्रियांना एकट्याने फिरण्याची मुभा नव्हतीच. त्यामुळेच मग अशा उत्सवांचं आयोजन केलं जात असे. अशा उत्सवात मग सारं काही नियोजन स्त्रियांचंच असे. अगदी सनई, ढोल, नगारे अशी वाद्य तालावर वाजवणाऱ्या देखील स्त्रियाच असत. आज वनातील उत्सवाचं ते दृश्य पाहून जणू परमेश्वरासमोर शरण आलेली प्रकृतीची विविध रूपच सजलेली आहेत असा भास होत होता. काही नगर स्त्रिया वृक्षांच्या शाखेला बांधलेल्या वेलींच्या झुल्यावर झुलत झुलत कृष्ण गोपींची गीतं म्हणत होत्या, तर काही जणी रास गरब्यात दंग होत्या. मीरेने कान्हाचा असा काही शृंगार केला होता की तिच्या सख्यांची दृष्टी त्याच्या त्या लोभस रूपावरच खिळून राहिलेली होती. थोड्या अवधीत तिने गिरीधर गोपालासमोर होलिका देवीची गाणी म्हणायला सुरुवात केली. त्या सुरात मग साऱ्या सख्या होली गान करू लागल्या. गात गातच राधेसमान सजलेली मीरा गिरीधर गोपालाला घेऊन मध्यभागी आली. तिच्या सख्या, इतर राजस्त्रिया, नगरातल्या स्त्रिया तिच्या भोवती रास करू लागल्या, घुमर घेत नृत्य करू लागल्या. त्या नृत्यामध्ये सगळ्या जणी स्वतःला हरवून गेल्या. जणू त्या कान्हाच्या वृंदावनात त्याच्यासोबतच रासक्रीडा सगळ्या करीत होत्या. त्यांचा उत्साह, जल्लोष शिगेला पोहोचला होता. साऱ्या अशोकवनात तो संचारलाही होता. रासक्रीडा करून थकल्यावर मग रंगोत्सव सुरू झाला. सगळ्यांनी एकमेकींवर रंग उधळायला सुरुवात केली. <clears throat> कुणी लाल, कुणी निळा, कुणी पिवळा तर कुणी केशरी. विविध रंगांनी तिथला आसमंत भरून गेला. ते सगळे रंग मिसळून एक झाला. काही रंगांनी भरलेल्या पिचकाऱ्या कान्हावर आणि त्याला सोबत घेऊन फिरणाऱ्या मीरेवर बरसल्या. अनेक रंगात भिजलेली मीरा कृष्णरंगी झाली होती. मीरा बेभान होऊन नृत्य करीत आणि गात होती. तिचे सुवर्ण पैंजण रुणझुणत होते. जणू तो गिरिधारी स्वतःच मूर्ती बाहेर येऊन तिच्यासमोर तिच्यासोबत रासात रंगला होता. सगळ्याच जणी त्या परमानंदात डुंबून गेल्या होत्या, गोविंद स्वरूप झाल्या होत्या. अशोकवनात हा होलिकोत्सव रंगात असताना इकडे राजवाड्यावर राजे बिरमदेव, कुंवर रतनसिंह आणि मेवाडचे महामंत्री आपल्या परिवारासहित रथातून उतरले.
महालाच्या प्रवेशद्वारापाशी राणीसा त्यांच्या स्वागतास उभ्या होत्या. मीरेचा विवाह निश्चित झाल्याची वार्ता आधीच राजवाड्यावर आली होती. त्यामुळे महालात सारेच आनंदी होते. भव्य स्वागतानंतर सर्वजण महालात प्रवेशले. मीरा मात्र इकडे होलिकोत्सवात दंग होती आणि इकडे राजपरिवार तिच्या विवाहाची बोलणी करीत होता. उत्सव संपताच मीरा कान्हाला सोबत घेऊन महालात तिच्या कक्षात आली. त्याचं स्नानादी पूजन उरकून सर्वांना होलिकोत्सवाचा प्रसाद देण्यास मुख्य राजमहालात आली. महालात कोणी अतिथी आल्याचं तिच्या ध्यानीमनी नव्हतं. निरागसपणे ती सर्वांना पूजेचा प्रसाद वाटू लागली. मेवाडचे महामंत्री आपल्या पत्नीसह केव्हापासून चितोडच्या भावी महाराणीस पाहण्यास अधीर झाले होते. मीरा महालात आलेली दिसताच राजे बिरमदेवांनी राणीसांना पाठवून मीरेला कक्षात बोलवलं. मीरा होलिकोत्सव साजरा करून नुकतीच स्नानादी उरकून नवीन वस्त्राभूषण लेवून आली होती. शांत पावले टाकीत, पायातील सुवर्ण पैंजणांचा मधुर नाद करीत तिनं कक्षात प्रवेश करताच मेवाडचे अतिथी महामंत्री तिला पाहून स्तिमित झाले. त्यांच्या पत्नी देखील मीरेची गौरवर्णी नितळ कांती, लोभस मुखचंद्र, तिचे मृगनयनी नेत्र पाहताच पाहतच राहिल्या. जणू स्वर्गलोकीची कुणी अप्सराच इथे अवतरली आहे असा भास त्यांना झाला. त्यांची ही अवस्था पाहून राणीसा आणि राजे बिरमदेव एकमेकांकडे पाहत स्मित करीत होते. मीरेचे पिता कुंवर रतनसिंह आपल्या मुलीचं कौतुक नजरेत साठवून घेत होते. आपली लाडो आता मेवाडची राणी होईल या कल्पनेने ते गतकाळात हरवून गेले होते. त्यांना आपली पत्नी मीरेच्या मातेची राहून राहून आठवण येत होती. तिची मासा असती तर हे आपल्या पुत्रीचं कौतुक पाहून तिचेही नेत्र भरले असते. तिच्या विवाहाच्या वार्तेने त्या किती आनंदित झाल्या असत्या. त्यांनी नेत्र पुसले. राजे बिरमदेवांच्या बोलण्याने ते वर्तमानात आले. मीरा, हे मेवाडचे महामंत्री आपल्या पत्नीसह अतिथी म्हणून मेडत्यास आलेले आहेत. आम्ही चितोडगडावरून त्यांना सोबतच घेऊन येत आहोत, तुझ्यासाठी एक आनंद वार्ता घेऊन. मेवाडचे राणा संग्रामसिंह यांचे ज्येष्ठ पुत्र राजकुमार भोजराज आणि तुझ्या विवाहाची आनंद वार्ता. आमची लाडो आता मेवाडची राणी होणार आहे.
मीरा प्रसाद देता देता क्षणभर अडखळली. ती काही बोलणार तेवढ्यात मोठ्या राणीसांनी तिला हटकलं आणि म्हणाल्या, मीरेच्या मासा आज इथे नाहीत. त्या असत्या तर त्यांना केवढा आनंद झाला असता. त्यांची खूप इच्छा होती मीरेला सुयोग्य वर मिळावा, तो सोहळा भरल्या डोळ्यांनी आपण पाहावा. मात्र त्यांचा आत्मा जिथे असेल तिथून हे पाहून सुखावला असेल की आज त्यांच्या मीरेला सर्व गुण संपन्न असा वर मिळाला आहे. एका महान राज्याच्या राजकुमारांची ती अर्धांगिनी होणार आहे. मातेच्या आठवणींनी मीरेचे नेत्र क्षणिक पाणावले. ती पुटपुटली, आपण सारे योग्य तोच निर्णय घ्याल असा माझा विश्वास आहे. विश्वातला सर्वगुण संपन्न असा स्वामी मला आधीच प्राप्त झालेला आहे. तो तर सदैव माझ्यासोबतच असेल. मी जिथे जाईन तिथे तो माझ्या संगे येईल, असं म्हणत ती तिच्या कक्षातील कृष्णकुंजाकडे निघून गेली. तिचे ते बोल ऐकून मेवाडचे महामंत्री क्षणिक गोंधळले. त्यांच्या पत्नीच्या चर्येवर प्रश्नचिन्ह होतं. राणीसांना यावर काय बोलावं ते सुचेना. त्यावर सावरत राजे बिरमदेव उत्तरले, महामंत्री, मीरेचं बोलणं मी स्पष्ट करतो. आपणास ठाऊकच आहे की आमचं मेडता राजघराणं सदा गोविंदाच्या चरणी लीन असतं. त्यात आमची मीरा गिरिधर गोपाल ठाकूरजीची निस्सीम भक्त आहे. तिन्ही काळ त्यांचीच सेवा करीत असते. आपल्या सुरेल स्वरांनी त्यांचं गुणगान करीत असते. गोविंदालाच ती आपलं सर्वस्व मानते. बालपणापासून असे संस्कार तिच्यावर झालेले आहेत. म्हणूनच मी आपणास एक विनंती करेन, आमच्या मीरेची ही कृष्णसेवा तिच्या विवाहानंतरही अशीच सुरू राहावी. वा वा राणासा, उत्तम संस्कार आहेत. आमचा मेवाड सदा कालीमातेच्या पूजेमध्ये लीन असतो. तशीच आपली म्हणजे आता आमच्या मेवाडच्या राणीसा मीरा गोविंदांच्या सेवेत राहतील. म्हणजे आता भक्तीच्या यज्ञास खऱ्या अर्थाने पूर्णत्व येईल. त्यामुळे चिंता नसावी. आम्ही स्वतः राणाजींना तशी विनंती करू. सारे यावर समाधानाने हसले. विवाहाची पुढील बोलणी करू लागले. चर्चेअंती अक्षय तृतीयेचा मुहूर्त ठरला. विवाहाची बाकी योजना ठरवून महामंत्री पत्नीसह मेवाडास निघाले. निरोप देताना राजे बिरमदेव आणि मीरेचे पिता रतनसिंहांना आलिंगन देत म्हणाले, राणासा, आमचे भाग्य अशी शुभलक्षणी वधू मेवाडला मिळालेली आहे. आमचे राणा तर हा विवाह ठरल्यापासून नितांत समाधानी दिसत आहेत. बाकी त्या परमात्म्याची इच्छा. तेव्हा आता सगळे पुढचे विधी आटोपून अक्षय तृतीयेच्या आधी पुन्हा येतोच मेडत्यास आम्ही वरात घेऊन. श्रोते हो, मीरेच्या विवाहाचे वेध आता सर्वांनाच लागलेत. दोन्ही घराणी आनंद साजरा करत आहेत. आपणही त्यांच्या त्या आनंदामध्ये काही काळ सहभागी होऊया आणि पुढच्या भागात नक्की भेटूया. धन्यवाद.